हे बघा, इकडे पण पाणी आतमध्ये भरलं आहे या साईडनी. हे आता वरतून येणारं सगळं पाणी आहे, हे इकडे भरलं आहे, हे आता इकडून खाली जातं आहे खाडीमध्ये. काय वाटतंय? 4 ते 5 दिवस पाऊस पडतोय, कदाचित डॅम सोडला तर पाणी इकडे भरू शकतो. आणि हा असा रोड, हा रोड बघितल्यावरती गावची आठवण येते. मस्त. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना 19 ऑगस्ट आहे आणि आज मुसळधार पाऊस आहे. इकडे तर बऱ्याचशा लोकांना ना रूम वगैरे खाली करायला सांगितलं, कारण इकडे कदाचित डॅमचं पाणी सोडण्यात येणार आहे आणि सतत 5 दिवस पाऊस पडतोय, तर कदाचित डॅमचं पाणी सोडलं तर घरातून पाणी घुसण्याची शक्यता आहे.
5 दिवस 5.
आपण आता चाललेलो आहे उल्हास खाडीवरती आणि बघूया तिथे पाणी किती भरलंय. आपल्या इथे गणेश घाट आहे, गणेश घाटाच्या इथे उल्हास खाडी आहे, त्या उल्हास खाडीला पूर वगैरे किती आलाय तो बघूया. माझ्यासोबत आलाय दिलीप.
Hi guys.
म्हणजे उल्हास खाडीला जर पूर आला ना तर इकडे सगळे पाणी भरतो. हा बघा, आहे ते गेट आहे, इकडे आतमध्ये गेलात की
बदलापूरचा डॅम सोडला की इथं पाणी येतो.
इथपर्यंत येतो ना.
हा, गाडीवर इथंच पाणी
हे बघा, हे एवढं. आणि ह्या साईडला आतमध्ये जेवढ्या पण रूम वगैरे आहेत तिकडे त्यांच्या रूममध्ये काहीतरी अर्धे अर्धे रूम भरतात आणि तेवढं चिखल पण तेवढा जातो आणि जेवढं काही सामान वगैरे असतं घरी ते सगळ्याची वाट लागून जाते, एकदम खराब होऊन जातं सगळं.
भरतात.
हे बघा,
तिकडे एवढं पाणी
इथपर्यंत
हा,
एवढं पाणी भरतो. आणि हे बघा, या साईडनं हे चाली आहेत ना, यांना रूम वगैरे खाली करायला सांगतात. ह्या इकडून असे ह्या रूम आहेत आणि इथेच पुढे एक खाडी आहे. <laughs> वाचलो इथे पडता पडता, पाणी भरलं इकडे. हे बघा, इकडून अशा सगळ्या चाली आहेत. हा असा गेट इथून गणेश घाट, कुंभारखानपाडा. इकडे गणपती वगैरे विसर्जन होतात, त्यावेळेस बरीच इकडे गर्दी असते. बरेचसे इकडे गणपती विसर्जनसाठी येतात. आणि या बाजूला असं हे गार्डन आहे. अरे गार्डन भरला दिलीप, गार्डन भरला आहे. इथे गार्डन आहे मस्त. पूर आलाय इकडे, काम चालू आहे वाटतं. मी आता बऱ्याच दिवसानंतर आलो ना आपण, बरेच दिवस आलो नव्हतो. मस्त इकडे आता हे इकडे काम चालू आहे.
कचरा आहे का?
हा
कचरा आहे.
कुंभारखणपाडा हा आजूबाजूचा परिसर, इथे मैदान आहे बाजूलाच. आणि गेल्या टायमिंगला जेव्हा मी इथे आलो होतो एकदा व्हिडिओ बनवायला, पूर आला होता, इथपर्यंत पाणी होतं इथे वरती. आता थोडं पाणी खाली आहे, पण जेव्हा डॅम वगैरे सोडतात, हां ओव्हर डॅम म्हणून जाते खालती पाणी, पण जर भरती लागली तर पाणी चढू शकतो.
ओव्हर टाईम म्हणून पाणी खाली जातोय. हा, आणि पूर्ण एवढा पाणी आलं पुन्हा
गेल्या वर्षी इथपर्यंत पाणी आलं होतं, इथपर्यंत. इथे मंदिर आहे, हे बघा, इथपर्यंत असं पाणी आलं होतं गेल्या वर्षी. जाऊया आपण, बघूया. ह्या सगळ्या समोर ज्या सीट वगैरे दिसत आहेत ना, त्या गेल्या वर्षी काहीच दिसत नव्हतं, एवढं पाणी भरलं होतं. पण त्यावेळेस पण सांगितलं होतं की डॅमचं पाणी सोडणार म्हणून. हे बघा, इकडून आता काम चालू आहे. हे बघा, इथपर्यंत पाणी आलंय, होट लागलाय, ओहोटी आहे, ओहोटी.
रोज लागला.
हे पाणी जातोय खालती. खाडीवरचं सुंदर असं वातावरण. हे बघा, पाणी खालती चाललंय, एकदम लेवलला आलोय आपण इकडून. इथून असं खालती जायला असं रॅम्प आहे, इथून असं सरळ खालती स्लोप आहे पुढपर्यंत, पण पाणी असं चढलं इकडे. आम्ही आता इकडे फुलं वगैरे विसर्जन करायला येतो खाडीमध्ये. हे बघा, मस्त. आणि संध्याकाळचं इकडे बसायला खूप छान वाटतं इकडे. अशा सीट वगैरे आहेत या साईडनी. कुंभारखणपाडा, वाव. आता हे बघा, ह्या साईडने तुम्हाला ह्या रूम वगैरे दिसतात ना, इकडे सगळीकडे पाणी जातं. जेव्हा आपल्या बदलापूरचा डॅम वगैरे सोडतात ना, त्यावेळेस पूर्ण पॅक होतो. आणि सलग 4 ते 5 दिवस पाऊस पडतो. कदाचित डॅम सोडला तर पाणी इकडे भरू शकतो, मग बेकार हालत होणार. हे सगळं पाणी आहे ना घरातून घुसणार. हे बघा, कुंभारखणपाडा, गणेश घाट, आणि इकडून आलेली ही उल्हास खाडी. हे बघा, या साईडला पुढे इकडे कल्याण वगैरे. तसं एवढं पाणी भरलेलं नाही, पण पूर आहे, ओहोटी आहे, पाणी बघा खालती जात आहे. त्यामुळे काय पाणी वगैरे भरण्याचे चान्सेस एवढे नाही आहेत आता तरी. पण इकडे जेवढ्या पण रूम वगैरे आहेत ना, तेवढ्यांना सगळ्यांना म्हणजे रूम खाली करायला सांगितलं आहेत, कारण पाणी कधीही भरू शकतो.
जेव्हा पावसाचं पाणी घरी जातं ना, पूर्ण चिखल वगैरे ते नंतर साफ करायला किती मेहनत. आणि खाडीच्या बाजूला रूम असतात त्यांना अजूनच पावसाळ्यात खूपच भीती असते. रात्रीची झोप नाही लागत असं पाऊस वगैरे पडायला लागला तर. आता रात्रभर पाऊस पडतोय, खूप मोठा पाऊस पडतोय. पाऊस थांबला तर थोडं पाणी आटोक्यात येऊ शकतो, पण पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू सकाळपासून. वाटतं ट्रेन पण आता काहीतरी बंद झालं आहे, ठाण्याच्या पुढे बंद आहेत गाड्या. हे बघा, दिलीप तिकडेच फोटो काढत थांबलाय. असा हा इकडचा परिसर. आता आहे ना असे बरेचसे लोक इकडे पाणी किती भरलंय ते बघायला येतात. हे बघा, इकडे पण पाणी आतमध्ये भरलाय या साईडनी. हे आता वरतून येणारं सगळं पाणी आहे, हे इकडे भरलंय, हे आता इकडून खाली जातंय खाडीमध्ये. काय वाटतंय? हा, पाणी खाली जातंय म्हणून काय टेन्शन नाही आहे.
हा, पण भरती लागली पुंगी वाजणार आहे परत.
हा, भरती लागली की पाणी चढू शकतो, इकडे वरपर्यंत येऊ शकतो, चढणार, कारण पाऊस पण तेवढा जोरात पडतोय ना, आणि कंटिन्यू पाऊस आहे.
पुंगी वाजली चढू नका, चढणार 100% चढणार. चढू शकतो ना, चढणारच पाणी. पाऊस जोरात आहे ना, आता
बघा कसला भरलाय बघा पाऊस,
वाहून चालले कशी काय कसा पकडा राहणार नाही.
सगळ्या वरून सगळा कचरा आलाय.
काय कसा कोणी
हे बघा, पूर येतो ना तेव्हा पाणी बघा कसं खदळलेलं असतं एकदम.
आका झाला डुकर, आका झाला डुकर,
हे इकडून पाणी आता फिरतोय. काय रे ते पिशवी आहे की
डुकर आहे की किती आहे?
वरच्या तरंगत चाललाय. कसं वाटतं असं ग्राउंड लेवलला असं पाणी वाहतंय, पाणी आहे की काय कळतच नाही. <laughs> हे बघा, फक्त मध्येच वाहतंय आणि हे इकडे पाणी सेपरेटली इकडे वरती फिरतंय इकडचं पाणी. हे बघा, आणि इथे उकळ्या येत आहेत मध्ये. अरे डेंजर आहे. <laughs> किती मोठी खाडी आहे बघा.
गाडी बेकार आहे
हा, आणि तेवढीच खोल पण आहे त्या साईडला.
एवढं मोठी. भरतीला बाहेर येतात ना ते त्याच्यामुळे.
हा, आम्ही पण आलो होतो जरा इकडे पाणी बघायला, पाणी कितीसं भरलंय. हे बघा, हा पूर्ण.
पण 12च्या नंतर भरती लागली, असा पाऊस आला पाणी वरती 100% येणार.
हा, गणेश घाट. आता इकडे गणपती विसर्जनसाठी ही सगळी तयारी आहे. हे बघा, इकडे ह्या जाळ्या लावल्यात ना त्यासाठीच.
तयारी आहे.
आता पुढल्या आठवड्यामध्ये गणपती आहेत, तर विसर्जनला
आज आज 5 दिवस पाऊस होता पडतो म्हणून हा घर माणूस कोणी बाहेर पडला नाही. तर पूर्ण हा मैदान इकडे भरलेला असतो ना, इकडे भरती
कोणच नाही. हा, पण आता बरेचसे असे पाणी वगैरे बघायला येतील इकडे.
कोणीच बाहेर पडला नाही.
हा बघा, ही अशी रेलिंग लावलेली आहे, ह्या जाळीच्या इकडे कोण येणार नाही. आणि तिकडे विसर्जन होतो पुढे. आणि इकडे डोंबिवली वेस्टमधले बरेचसे गणपती इकडे विसर्जनाला येतात. हे बघा, संध्याकाळचे आहेत ना इकडे बरेचसे लोक असे येतात इकडे बसायला, मस्त वाटतं इकडे, असं बीचवरती आल्यासारखं फील होतो. हे बघा, इकडून अशा सीट आहेत पूर्ण पुढपर्यंत बसायला आणि मस्त वाटतं इकडचा नजारा संध्याकाळचा, सनसेट वगैरे, या साईडला सनसेट होत असतो, मस्त वाटतो सीन इकडचा. हा साईडला कुंभारखंड पाड्यातला हा परिसर. हे बघा, इकडे ग्राउंड पण आहे बाजूला. आता बरेचसे लोक बघा येत आहेत इकडे. पाणी कितपर्यंत पाणी भरलेलं आहे. काही जण स्टेशनला जाऊन रिटर्न येत आहेत.
अगोदर मंडळाची तयारी.
हा इकडे झाली तयारी झाली, हे काय मंडप पण बांधला, इथे विसर्जन होतं गणपती. आणि इकडून हे सगळे रेलिंग लावलेली आहे. हा
दादा बरोबर आहे का रे?
काय बोलताय?
चाय चाय
चायचा सेम कलर झालाय, चायचा कलर झालाय सेम.
ए भाई किधर जा रहे हैं? चलो बस.
कोणीतरी चायचा टोप पलटी मारला वाटतं वरती, <laughs> सगळं पाणी आलं खालती. हे बघा.
ट्रेन से बंद है ना?
हा हो, ट्रेन बंद झाला. गेल्या वर्षी इथपर्यंत पाणी होतं, इथे वरती गेलं होतं पाणी, हे सगळं भरून वाहत होतं या साईडने.
पाऊस किती होतो? 5 दिवस पाऊस. दुकानच्या खाली करून काय फायदा आहे?
हे बघा, असा हा इकडचा गणेश घाटातला हा परिसर. मस्त संध्याकाळचा खूप छान इकडचा व्ह्यू असतो.
6 महिन्याला पहिले
आता इथे जरा काम चालू आहे, काय करतायत काय माहिती नाही, असे वॉल टाईप आहे.
पण टेन्शन मध्ये 8 बंद करा.
झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ नक्कीच बनवू इकडचा.
घर का ना
हे बघा, मस्त वाटेल. काय बनवतायत काय माहिती नाही. असं दोन्ही साईडनी वॉल आहे वाटतं, इकडून पण काम चालू आहे आणि इथून पण.
पण दाखवत नाही एवढा पाऊस, एवढा पाऊस गार आहे.
पण हा पाऊस लय गारटतो हा पाऊस, गारटायला होतं या पावसातून, भिजायचं ना जास्त, आजार वगैरे पकडतात जास्त, म्हणजे ते सर्दी वगैरे झाली की जात नाही लवकर.
हा मेन सर्दी झाली.
हा मग
चल आज सूप बनवून पिऊया, चल घरी चल.
<laughs> मस्त.
मस्त सूप बनव ना, मस्त सूप बनव ना म्या.
आम्ही आलो होतो इकडे पाणी बघायला, पण अजून काय एवढं भरलं नाही पाणी. ठीक आहे, आहे तसंच असू दे, पाणी येऊ दे नको वरती, कारण सगळ्यांना त्रास होतो.
आम्ही तुम्हाला संध्याकाळी दाखवतो, संध्याकाळी परत दाखवतो काय तो रिझल्ट काय संध्याकाळी भेटेल.
कारण हा जर वाढलंच पाणी तर बघू संध्याकाळी.
हा अर्जंट भेटेल तुम्हाला.
आणि ह्या इकडच्या रूम मॅन ते लोक सगळेच मला वाटतं आज घरी असतील ना.
हा काय काय खाली केले ना,
हा हे इकडून रिस्की जीवन आहे इकडचं, नदीच्या काठाला. इकडे कधी पण रूम वगैरे घेताना विचार करावा लागतो.
स्वस्त रूम पाहिजे.
स्वस्त आपण रूम घ्यायला जातो, मग हे असे पावसाळ्यामध्ये सगळं हे फेस करावं लागतं, बाकी काय नाही.
हेच दिवा चालू. हा तसा एक दिवा
हा दिव्याला पण पाणी भरलंय फुल, दिव्याला तर फुल पाणी भरलंय तिकडे.
मग
चला जाऊया, आम्ही आलो होतो जरा मस्त इकडचा आढावा घ्यायला. व्हिडिओ मार्फत तुम्हाला पण इकडचा गणेश घाट बघता आला.
माहिती माहिती
हे बघा, इकडून हा असा गेट आहे, गणेश घाट कुंभारखानपाडा. येथे सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत.
मामू
हा पाणी बघा किती आहे.
स्मशानभूमी कसा टकाटक आहे बघा.
हा
स्मशानभूमी कसं आहे बघा, वाटतंय स्मशानभूमी आहे
इथे बाजूला स्मशानभूमी आहे.
कसं वाटतंय टकाटक आहे.
वाटत नाही अशी स्मशानभूमी आहे ना, किती टाकाटाक केलेली आहे बघा.
स्मशानभूमी कसं वाटतंय काय? कलर बिलर मारून व्यवस्थित व्यापारी माणूस असं असं केला पाहिजे.
हा <laughs> याच्या बाजूलाच आहे जस्ट.
<laughs> हा.
हे बघा, इथे गेटवरती बघा किती पाणी साठलं आहे. इथपर्यंत येतो. ही पहिलीच बिल्डिंग आहे नदीकाठाची, पण मला वाटतं ह्याच्या खालचा जो आहे ना ग्राउंड फ्लोअर, तिथपर्यंत पाणी लागत असेल. हे इकडे चाली आहेत, रिस्की जीवन एकदम. लाईनीत आहे तिकडे चाली सगळ्या. आणि हा असा रोड, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे इकडचं. निसर्गाच्या मधूनच हा असा जातो रोड. हे बघा, असं गावच्या रोडला गेल्याचं फील होतं इकडे. कोकणात हे असेच रोड आहेत. आणि हा असा रोड, हा रोड बघितल्यावरती गावची आठवण येते. मस्त सुंदर असं वातावरण झालंय. रोड बघा काय भारी आहे.
थोडंसं ना
हा भारी आहे बघ, मस्त एकदम. गावाला पावसात फिरतोय असं झालंय. हो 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 हो, गावाला जातो ना मग रोडवरती फिरायला तसं वाटतं एकदम भारी, एक नंबर. साईडनी झाडं आणि हा मधूनच असा रोड, एक नंबर वाटतोय. ए थांब ना, आपण एक फोटो काढूया ना इथे, एक फोटो क्लिक करू.
मस्त वाटतं.
मस्त आहे ना, फोटो क्लिक केलेले इथे, एक नंबर नजारा वाटत होता. बोललो फोटो काढूया. जरा छत्री इकडे गिरी. आता मस्त. आणि मी छत्री बंद केली, बोललो ह्याची मोठी छत्री आहे, मस्त वाटते.
<laughs>
तर चला आपण आता जरा खाडीवरती गेलो होतो. उल्हास खाडीला किती पूर वगैरे आलाय बघूया. तर जरा भरत ओहोटी चालू आहे आता, तर त्यामुळे असं पाणी वगैरे एवढं काही वरती चढलंही नाही.
हो ते
आणि आम्ही आता चाललो आहे घरी. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
सूप भरून असं असं
चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ बघा आणि बघायला या खाडीवरती.
बघत राहा, पाणी उडवलं आता, सावकाश चालू. मस्त असं गावाला फिरतोय असं वाटतं एकदम मस्त इथं पण.
चला बाय गाडी.
हा हा हा, अशा सायकल पाहिजेत ना, सायकल.
तेच व्हिडिओ बघा, लाईक करा, क्लिक करा आणि खाडीवरती बघायला. हा, आणि खाडीवरती बघायला या.
हा हा, अशा सायकल पाहिजेत फिरायला अशा पावसातून. वाव.